हाय, नमस्ते माय यूट्यूब फॅमिली. आता आम्ही जेजुरी करून मोरगावला चाललोय. अष्टविनायकापैकी पहिला गणपती म्हणजेच मोरगावचा मयुरेश्वर गणपती. हे बघा, मंदिर किती छान आहे. हे मंदिराचे मेन प्रवेशद्वार आहे. चला, आता आतमध्ये जाऊन बघूयात मंदिर. आज बरीच गर्दी दिसत आहे आणि मंदिर खूप मोठे आहे बरं का. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये दीपमाळ आहे. हे मंदिर उत्तराभिमुख आहे. रामदास स्वामींनी याच मंदिरात बसून सुखकर्ता दुःखहर्ता आरती लिहिली. गावाचे नाव मोरगावच का पडले, तर घ्या जाणून. मयुरेश्वर बाप्पांनी मोरावर बसून सिंधू राक्षसासोबत युद्ध केले, म्हणून या गावाचे नाव मोरगाव असे ठेवण्यात आले. गणपती समोर नंदी असणारे हे एकमेव मंदिर आहे. हे बघा, मयुरेश्वर गणपतीची सोंड डावीकडे वळलेली असून बाप्पाच्या नाभीत आणि डोळ्यात हिरे चढवलेले आहे. घ्या दर्शन आणि म्हणा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्री.
त्यानंतर आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये छान फोटो काढलेत. Please like and.